काय आहे का?
आज ठाकरे बंधूंच्या राजकीय युतीची अधिकृत घोषणा होते आहे की अजूनही काही काळ कार्यकर्त्यांना वाट पाहावी लागेल?
कशाला वाट? कार्यकर्त्यांनी युती स्वीकारलेली आहे. असं आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांच्यातल्या युतीविषयी कोणाच्या मनात संभ्रम नाही आहे आणि कार्यकर्त्यांच्या मनात तर अजिबात नाही. मुंबईसह अनेक महानगरपालिकेत शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते एकत्र येऊन कामाला लागलेले आहेत. दोन्ही पक्षांकडून तशा सूचना गेलेल्या आहेत आणि सूचना जाण्यापेक्षाही आधी जे कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह आणि मनोमिलन झालेलं आहे ते आम्ही स्वतः अनुभवतो आहोत. बघा की ही युती जी आहे शिवसेना उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यामध्ये युती तर झालेलीच आहे, फक्त जागा वाटपावर शेवटचा काल रात्री पूर्ण झाला. आता राज आणि उद्धवजी यांनी एकत्र येऊन या संदर्भात जो काही जागा वाटपाचा फॉर्म्युला किंवा इतर काही गोष्टी आहेत त्या संदर्भात त्यांना घोषणा करणं तेवढं बाकी आहे. आता ती आज करायची संध्याकाळी की उद्या याच्यावर आम्ही आता निर्णय घेऊ. पण आजपासून नॉमिनेशन म्हणजे उमेदवारी अर्ज भरण्याची सुरुवात झाली आहे, खरं आहे. म्हणजे निवडणूक प्रक्रिया आज सुरू झालेली आहे आणि त्याच्यामुळे आता आम्हाला फार वेगानं काम करावं लागेल. नाशिकमध्ये चर्चा आटपलेली आहे, पुण्यामध्ये विषय संपलेला आहे, कल्याण डोंबिवलीतला विषय संपलेला आहे, ठाणे आणि मीरा भाईंदरला सुद्धा हा विषय आम्ही जागा वाटपाचा संपवल्यामुळे आता इतक्या सात आठ महानगरपालिकांचं काम करताना थोडा वेळ लागतो. त्यात विषय विषय मुंबई महानगरपालिकेचा, दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. काही विद्यमान नगरसेवक असतात, त्यांच्या जागांची अदलाबदल होत असते युतीमध्ये, तर त्यासाठी लोकांना एकत्र बसवून त्यातून मार्ग काढावा लागतो. तर या सगळ्या गोष्टी जवळजवळ पूर्ण झालेल्या आहेत, या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत. आत्ता मी थोड्या वेळाने माननीय उद्धवजींशी आणि राजसाहेबांशी बोलून आम्ही त्याच्यावरती निर्णय घेऊ काय करायचं.
उद्या एबी फॉर्म वाटप केले जाणार असे कळतंय.
नाही, एबी फॉर्मचं वाटप सुरू झालेलं आहे.
नाही, तर त्याचबरोबर तुमचं एक आज सकाळी ट्विट आलेलं आहे, त्या ट्विटमधून नेमका अर्थ काय तुम्हाला बोलायचा आहे ते समजत नाहीये.
काय तुम्ही सांगा ना, सांगा ना.
नाही कहना क्या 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 लेकर मर जाएंगे ऐसा
<laughs> हो, माणसाने बोललं पाहिजे. मग शेवटच्या टप्प्यात दोन चमचे पाणी भरताना अरे अरे माझं हे बोलायचं राहून गेलं, हा ही राष्ट्रीय समस्या आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातले निकाल लावण्यात आले, ज्या पद्धतीने बिहारचे निकाल लावण्यात आले, ज्या पद्धतीनं लोकशाहीचा गळा घोटला जातो, ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगापासून सुप्रीम कोर्टापर्यंत सर्व संविधानिक संस्था या भारतीय जनता पक्षासारख्या नेत्यांच्या पायाखाली चिरडल्या जातात, त्याच्यावरती जर आता बोललो नाही तर नंतर उशीर झाला आणि बोलायचं राहून गेलं, अशा भावना मरताना येण्यापेक्षा जिवंतपणे आलेल्या बरं. आमच्यासारखे लोक जिवंतपणे लढत आहेत, कारण आम्ही मुडदे नाही आहोत. आणि जिवंत माणसं पाच साल वाट पाच वर्षे वाट बघत नाहीत. हा देश मुडद्यांचा नाही, जिवंत माणसांचा देश आहे. महाराष्ट्र जिवंत माणसांचं राष्ट्र आहे.
राऊतसाहेब, आपण म्हणाल की आज संध्याकाळी किंवा कदाचित उद्या ठाकरे बंधूंच्या युतीची अधिकृत घोषणा होऊ शकेल किंवा तसं एक चिन्ह आहे,
युत युतीची घोषणा म्हणण्यापेक्षा जागा वाटपासंदर्भातली घोषणा, युती झालेली आहे.
युती झाली. पण त्यात असं म्हणता अशी अशी माहिती मिळते, राज ठाकरेंचं असं मत आहे की जोपर्यंत जागा वाटप पूर्ण होत नाही तोपर्यंत युतीची अधिकृत घोषणा करण्याची
घोषणा घोषणा
का राजसाहेब राजसाहेबांनी तुम्हाला अधिकृतपणे हे कळवलं आहे का?
घाई करू नका.
मला वाटतं नाही. राजसाहेबांनी असं काही केलेलं नाही आहे. राजसाहेब आणि उद्धवसाहेब आम्ही सगळे एकमेकांच्या संवादामध्ये आहोत आणि त्यांचं म्हणणं चुकीचं काय आहे? जर ते त्यांनी तशी भावना व्यक्त केली असेल तर चुकलं का की जागा वाटप पूर्ण झाल्याशिवाय युती कुठली युती जाहीर होत नाही ना. मग शिंदेंची आणि भाजपची युती का अडली आहे जाहीर करण्याची? अजित पवार आणि भाजपमध्ये अद्याप युती का डिक्लेअर झाली नाही? आमच्यामध्ये ही सगळ्या प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत, एवढंच मी सांगू शकतो.
नाही, पण राऊतसाहेब, त्यात माहीम, शिवडी, विक्रोळी, भांडूप असे जे मराठी भाषिक बहुल भाग आहेत
तुमच्याकडे तुमच्याकडे चुकीची माहिती आहे.
त्यात त्यात जागा वाटपाचा सगळ्यात मोठा पेच आहे.
आम्ही दोघेही आम्ही दोन्ही पक्ष एकत्र आहोत आणि मनापासून एकत्र आहोत. जागा वाटपासंदर्भात कुठेही ताणतणाव, रस्सीखेच नाही. भांडूप किंवा इतर जे तुम्ही भाग म्हणताय हे त्यांना गेले काय किंवा आमच्याकडे आले काय, ते शेवटी युतीमध्येच राहणार आहेत या भावनेतून आम्ही काम करतो आहोत. त्याच्यामुळे कोणी एखाद्या जागेसाठी अडून बसलं आहे असं कुठेही आमच्या दोन पक्षामध्ये घडत नाही. या चुकीच्या बातम्या तुमच्यापर्यंत जे देत आहेत हा त्यांना माझा संदेश आहे.
नाही, पण पण त्यांची मागणी आहे की या
नाही नाही त्या त्या नेत्याचा जो विचार करेल.
मागणी का नसावी?
भागात या भागात या भागात दोन हजार नऊ ला मनसेचेही आमदार होते, मनसेचेही नगरसेवक होते, तर किमान तीन जागा या सगळ्या मराठी भाषिक बहुल भागांमध्ये मिळाव्या.
मागणी का नसावी? जागा वाटपा नाही नाही मला नाही अशा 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 पुड्या कोण सोडतं मला माहीत नाही. जागा वाटप अत्यंत फेअर पद्धतीने सुरू झालं आणि त्याच पद्धतीने ते संपलं.
अनेक जागांवरती दोन्ही पक्षांचा कार्यकर्त्यांचा अधिकार असतो. एखादी जागा मनसेने मागितली असेल की आम्हाला द्या, त्यात चुकलं काहीच नाही, किंवा आमच्या लोकांनी हक्क सांगितला असेल तर काहीच. आमच्या चौऱ्याऐंशी जागा निवडून आल्या होत्या, त्यानंतर शंभरच्या वर जाऊन पोचल्यावरती सगळ्यात जास्त अडचणी जागा वाटपात मोठ्या पक्षाला येत असतात, लक्षात घ्या. सगळ्यात जास्त अडचण भारतीय जनता पक्षाची होणार आहे जागा देताना. पण आमच्यामध्ये आणि मनसेमध्ये असा जागा वाटपावरून कोणताही विसंवाद नाही.